नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके व सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून ओळखले जाणारे विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी नाग्या, पब्लिकचं भिताड नाग्या आपल्याला मैदानात का दिसत नाही व पुसेगावच्या मैदानानंतर नाग्या आरामावरच आहे. तर मित्रांनो, नाग्या आता कोणत्या मैदानात पळणार व नाग्या का आरामावर आहे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या आपल्याला महाराष्ट्रातील, भारतातील सर्वात नामांकित असणारं मैदान पुसेगाव हिंदकेसरी या मैदानात पळताना दिसला होता. त्यानंतर मित्रांनो, नाग्या हा आरामावरच आहे. काल झालेल्या मैदानात देखील भुक्कुम येथे आपल्याला नाग्या पळताना दिसला नाही. कारण का मित्रांनो, नाग्याच्या पायाला थोडी दुखापत झालेली आहे, त्याच्यामुळे नाग्या आत्ता आरामावरच आहे. तर मित्रांनो, आता सर्व प्रेक्षकांना व विठ्ठल नानांच्या फॅनना आतुरता लागली की नाग्या आपल्याला आगामी कोणत्या मैदानात दिसणार. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार नाग्या हा आता पाच तारखेला होणाऱ्या वडगाव हवेली कराड या मैदानात मित्रांनो आपल्याला पळताना दिसू शकतो. आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे ते एक लाख रुपये असणार आहे आणि ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मित्रांनो तेथे पार पडणार आहे. तर या मैदानात आपल्याला नाग्या मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसू शकतो आणि कमबॅक देखील आपल्याला त्या मैदानात नाग्याचा पाहायला मिळेल. नाना नियोजन देखील अतिशय सुंदर असंच करतील आणि नाग्याचा कमबॅक देखील आपल्याला या वडगाव हवेली कराड या मैदानात दिसेल मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं, नाग्या या वडगाव हवेली कराड या मैदानात मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार का? आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.